श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे श्रींची उत्सवमूर्ती टेंबेस्वामी मठात. कृष्णा पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीमध्ये संथ वाढ झाल्याने नरसिंहवाडीतील नारायणस्वामी मंदिरात पाणी आले आहे. तेथे असणारी श्रींची उत्सवमूर्ती टेंबेस्वामी मठात गुरुवारी रात्री उशिरा आणण्यात आली. यावेळी ब्रह्मवृंदांसह शेकडो भक्तांनी श्री गुरुदेव दत्तचा एकच गजर केला. एकीकडे महापुराचे भय आणि दुसरीकडे दत्त महाराजांची प्रेमपूर्वक केली जाणारी सेवा अशा संमिश्र भावनांचा संगम नरसिंहवाडीमध्ये घडून आला. भगवान दत्तात्रयांच्या स्वयंभू मनोहर पादुका स्थिर असून त्या अचल आहेत. पावसाळ्यात नदीच्या पाण्यात वाढ होऊन उत्तरवाहिनी कृष्णा नदी त्या पादुकांना स्पर्श करून पुढे गेल्यास दक्षिणद्वार सोहळा संपन्न होतो. यानंतर येथील परंपरेनुसार दत्त मंदिरातील नारायणस्वामी मंदिरात श्रींची उत्सवमूर्ती दर्शनासाठी ठेवली जाते व तेथे तिन्ही त्रिकाळ पूजा अर्चा संपन्न होते. नारायणस्वामी मंदिरातील उंबरठ्यावर पुराच्या पाण्याचा प्रवाह आल्यास तेथील पूजा होऊन उत्सवमूर्ती परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज मठात आणली जाते. आता नित्यपूजा अर्चा टेंबेस्वामी मठात संपन्न होणार आहे. आज श्रावण महिन्यातील अखेरचा शुक्रवार असा योग आल्याने उत्सवमूर्तीचे दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक आले होते.